तर काल अहमदाबादमध्ये दुपारी 1:48 ही भीषण अशी विमान दुर्घटना घडली, ज्यामध्ये 265 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अहमदाबादमध्ये विमान दुर्घटना झाली, ज्यामध्ये विमान हे एका मेडिकल कॉलेजवरती कोसळलं. अहमदाबाद ते लंडन असा या विमानाचा मार्ग होता. मात्र अगदी उड्डाणानंतर 30 ते 31 सेकंदात हे विमान खाली कोसळलं आणि त्याचा मोठा स्फोट झाला. मात्र सध्या आता अहमदाबादमध्ये मोठ्या प्रमाणात ज्या परिसरामध्ये म्हणजेच मेघानी नगर या परिसराच्या 1 किलोमीटर परिसरात हे सगळा परिसर बाधित झाला आणि त्यानंतर या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात बचाव कार्य हे केलं जातंय. या सगळ्या घटनेनं संपूर्ण देश हा हादरून गेल्याचं चित्र आहे. गुजरातून लंडनसाठी रवाना झालेलं एअर इंडियाचं विमान हे अहमदाबादमधील मेघानी नगर या परिसरात कोसळलं. यामध्ये एकूण 265 जणांचा मृत्यू झालाय. तर थेट या घटनास्थळावरून आमचे वरिष्ठ सहकारी प्रसाद काथे सर आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. प्रसाद सर, सद्यस्थितीला या अपघात स्थळी कशा पद्धतीनं परिस्थिती आहे?
मी अंकिता या क्षणाला घटनास्थळाच्या जवळच्या एका इमारतीच्या गच्चीवर आहे आणि माझ्या मागचा परिसर या निमित्तानं आपल्या प्रेक्षकांपर्यंत आम्ही आणू इच्छित आहोत. आम्ही ही जागा आणि या द्वारे आपल्याला दृश्य दाखवण्याचा प्रयत्न यासाठी करतो आहोत कारण जो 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 दुर्घटनाग्रस्त भाग आहे तो झाडांनी वेढलेला आहे, त्यामुळे जमिनीवरून त्याची व्याप्ती आपल्याला लक्षात येणार नाही. पण जवळच्या एका उंच इमारतीच्या 7व्या मजल्यावरच्या गच्चीवरून आम्ही आपल्याला हा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. यातून 2-3 गोष्टी आपल्याला स्पष्ट होऊ शकतात. सगळ्यात आधी तर इथे सर्वात उंच इमारत जी आहे त्याच्यावर ती रुग्णालयाचीच आहे आणि ICMR असं लिहिलेलं आहे. इतकंच नाही, त्याच्याच बाजूला असलेली एक बनत असलेली इमारत आपल्याला वाटावी. ही प्रत्यक्षात इमारत ही रुग्णालयाच्या हॉस्टेलच्या अनुषंगिक आहे आणि आता ती इतकी काळवंडली आहे की जणू काही ती इमारत काळ्याच रंगाची होती का काय असा संशय यावा. हा सगळा परिसर आम्ही आपल्याला यासाठी दाखवतोय कारण हाच तो परिसर आहे जिथे विमान कोसळलं. हा पहिला मुद्दा आहे. अंकिता, याच बरोबर दुसरा मुद्दा आपल्याला लक्षात घ्यायला हवा तो म्हणजे जी आता काळवंडलेली इमारत आपल्याला दाखवतो आहोत, बरोबर त्याच्यापासून आपण आकाशामध्ये 180 डिग्री जर वर गेलो तर जो आकाशमार्ग असेल तोच अहमदाबादच्या एअरपोर्टवरून उडणाऱ्या विमानांचा आकाशमार्ग आहे. या आकाशमार्गानंच काल उडालेलं विमान हे सर्वसाधारणपणे उड्डाण केल्यापासून 10,000 फुटांपर्यंत जाणं अत्यंत वेगानं पहिल्या मिनिटभरामध्ये अपेक्षित असतं. त्याऐवजी ते अवघ्या काही मीटर उंचीच्याच पर्यंत आपली उंची गाठू शकलं आणि मग परिणामस्वरूप जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेचा जो बाधित परिसर आहे तो हा सगळा परिसर आहे. इथे बऱ्यापैकी तुम्हाला झाडं दिसत आहेत, त्यातली बरीचशी झाडं ही अपघातात जळून काळी ठिक्कर पडली आहेत. त्या झाडांचे सुद्धा केवळ सांगाडे उरलेत, पानं सुद्धा पूर्ण जळून गेलेली आहेत आणि जी कुठली आजूबाजूची झाडं होरपळली आहेत ती सुद्धा काळी पडलेली आहेत. अधिक उंचीवर आम्हाला इथे जाणं शक्य नाहीये, अन्यथा तेही आम्ही आपल्याला अधिक उत्तम प्रकारे दाखवलं असतं. पण दरम्यान हवेत उडणारं एक विमान नेमकं याच क्षणाला आलंय आणि म्हणून आपल्याला हेही लक्षात येईल की विमान किती उंचीवरून जायला हवं होतं, मात्र प्रत्यक्षात ते गेलं नाही. आत्ताच्या घडीला आपल्याला विमान जाताना दिसतंय. त्या विमानाच्या उंचीवरून एक अंदाज आपल्याला येऊ शकेल की हा सगळा परिसर हा विमानतळाच्या किती जवळ आहे. अहमदाबादच्या विमानतळाच्या लगत असलेला, म्हणजे अगदी किलोमीटर परिसरात, किलोमीटर अंतरावर असलेला हा सगळा परिसर आहे आणि इथूनच विमानं उडतात. ती उत्तरेला जायचं असेल तर या बाजूला वळतात, दक्षिणेला जायचं असेल तर या बाजूला वळतात. पण हा जो वळसा घातला जातो तो याच जवळपास एक अर्धा किलोमीटर व्यासाच्या परिघामध्ये घातला जातो. हा परिसर आता मी तुम्हाला या माझ्या डाव्या हाताला जो परिसर आहे तो दाखवू इच्छितो. विमानाचा अपघात माझ्या बाजूला झाला. सुदैवानं जर हे विमान या परिसरावर येऊन कोसळलं असतं तर प्रचंड मोठी हानी झाली असती, कारण ही एक घनदाट नागरी वस्ती आहे. सुदैवानं विमान उड्डाण केल्यानंतर भरकटलं नाही, हा महत्त्वाचा भाग आहे. आणि त्याचा जो निश्चित मार्ग होता तो त्या निश्चित मार्गावरच ते आपलं संतुलन गमावून बसलं आणि कोसळलं. तर ते या भागावर कोसळलंय जिथे तुलनेनं वस्ती कमी आहे, जिथे तुलनेनं झाडी जास्त आहे. अर्थातच या दुर्घटनेत सुद्धा काही नागरिक ठार झाले आहेत ज्यांचा या संपूर्ण घटनाक्रमाशी तसा थेट काहीही संबंध नव्हता, अशी लोकं ठार झाली आहेत. ही सुद्धा अत्यंत गंभीर बाब आहेच. पण कधी कधी वाईटातून जे चांगलं घडतं त्याचा परिसर तो सुद्धा मुद्दा आम्ही आपल्याला या संपूर्ण परिसराचा आढावा घेताना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अंकिता,
निश्चित प्रसाद सर, ज्या पद्धतीने तुम्ही दाखवतायत, जी दृश्य आपण पाहतोय जय महाराष्ट्राच्या माध्यमातून की या परिसरात जेवढी झाडं होती ती सुद्धा आता कुठेतरी काही प्रमाणात जळालेली दिसून येत आहेत. या सगळ्या परिसरामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात बचाव कार्य सुरू आहे, तपास केला जातोय. तपासाची सद्यस्थिती कशी आहे?
अंकिता, या क्षणाला इथे तपास कार्य राबवण्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तर हवाई वाहतूक मंत्रालयाचे अधिकारी आहेत, सैन्य अधिकारी आहेत आणि त्याच्याच जोडीला स्थानिक पातळीवरचे पोलीस आहेत, केंद्रीय यंत्रणा आहेत. या विविध यंत्रणा अत्यंत सातत्यानं बारीक आणि बारीक गोष्ट तपासतायत. विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडल्याची माहिती थोड्या वेळापूर्वी सार्वजनिक झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने या संपूर्ण परिसराला आत्ताच्या घडीला तरी पोलिसी छावणीचंच रूप आलेलं आहे. इथून सातत्यानं विमानांचं उड्डाण सुरू आहे. छोटी असेल मोठी असेल विमानं उडतायत. आत्ताच्या घडीला जे विमान आपल्याला उडताना दिसतं आहे ते एक फ्लाइंग क्लब धर्तीचं विमान आहे. हे सेसना जातीचं विमान असू शकतं, जेवढा अंदाज आम्ही आता जमिनीवरून मांडतो आहोत, कारण त्याचा आकार, आवाज आणि उंची या तीन टप्प्यावरून हा अंदाज बांधला जाऊ शकतो. तर अशा सर्व परिस्थितीचा विचार करता इथे जी जी तपास यंत्रणेतली कार्यकर्ता मंडळी पोहोचलेली आहेत, अधिकारी मंडळी पोहोचलेली आहेत, त्यांनी अपघाताचा प्रत्येक तपशील गोळा करायला सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा तर त्यांनी ज्या जमिनीवर इमारतीच्या म्हणजे ज्या, माफ करा, ज्या जमिनीवर विमान कोसळलं त्या जमिनीचे नमुने घेतले आहेत. त्या माध्यमातून इंधनाच्या माध्यमातून लागलेली आग, इंधनाचा स्तर, इंधनाच्या आगीमुळे झालेलं नुकसान, जमिनीला ज्या वेगानं खड्डा पडला आहे त्यावरून विमानाचा खाली येण्याचा वेग, अशा सर्व प्रकारच्या गणितांमधून उत्तरं शोधली जातील. याचा एक महत्त्वाचा पुढचा टप्पा असाही आहे, इमारतीच्या आसपास आणि काही ठिकाणी तर इमारतीवर विमानांचे अवशेष सापडतायत, ते सगळे अवशेष एकत्र केले जात आहेत. आपण बऱ्याचदा विविध OTT प्लॅटफॉर्मवर एअर क्रॅश इन्व्हेस्टिगेशनच्या सिरीज पाहिल्या असतील, त्या ठिकाणी जसा तपशीलवार प्रत्येक बिंदूचा अभ्यास केला जातो तसाही या प्रकरणामध्ये आता होतो आहे.
निश्चित. प्रसाद सर, ज्या पद्धतीनं तुम्ही सांगताय आणि ज्या ठिकाणी सध्या तुम्ही उभे आहात, तुम्ही या सगळ्या परिसराला बघू शकता. जसा तुम्ही उल्लेख केला की एअरपोर्ट पासून हा सगळा परिसर अगदी किलोमीटर अंतरावर असू शकतो. ज्यावेळी काल ही दुर्घटना घडली, विमान कोसळत होतं, त्यावेळी या विमानाचा आवाज होण्याची शक्यता आहे. त्यावेळी या परिसरामध्ये नागरिकांना खबरदारी घेण्याची देखील संधी मिळाली नसू शकते का?
नाही, याच्यात एक तांत्रिक 2-3 गोष्टी आहेत. अत्यंत चांगला प्रश्न तुम्ही विचारलाय, कारण याच मुद्द्यावर <clears throat> थोड्या वेळापूर्वी इथल्या काही लोकांशी आम्ही बोलत होतो. ज्या इमारतीवर आत्ता आम्ही आहोत ही इथली एक प्रकारे न्यायवैद्यक प्रयोगशाळा आहे असं म्हटलं तर गैर ठरू नये. तिथेच अत्यंत महत्त्वाचे पुढचे या अपघाताच्या संदर्भातले कामं सुद्धा सुरू आहेत. इथे कसं आहे, आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की जी माणसं विमानतळाच्या आसपास राहतात त्यांना सातत्यानं विमानं उडण्याचा आवाज कानावर पडपडून एक प्रकारे बधिरता आलेली असते. हे रोजचंच आहे, या वेळेला अमुक एक आवाज येणार हे त्यांच्या मेंदूला ठाऊक असतं. काल मात्र थोडासा फरक त्याच्यामध्ये झाला, तो एवढाच होता की विमान उडण्याचा आवाज लोकांना आला. विमान उडण्याचा आवाज एरवी कमी होत जात असतो, कारण विमान आकाशात झेपावतं आणि जमिनीपासून लांब जातं. प्रत्यक्षात काल विमान आकाशात झेपावलं आणि ते जमिनीच्या दिशेने आलं, त्याच्यामुळे आवाज वाढला आणि वाढला आवाजाच्या नंतर एक प्रचंड मोठा धमाका, एक मोठा स्फोट झाल्याची कल्पना लोकांना आवाजामुळेच आली. मग लोक धावत याच इमारतीच्या टेरेसवर आले होते, कारण इथे समोर त्यांना आगीचे प्रचंड मोठ्या प्रमाणात लोट उठताना दिसले. आगीपाठोपाठ धूर सुद्धा येत होता, अत्यंत काळा कभिन्न अशा स्वरूपाचा तो धूर होता. संपूर्ण परिसर इतक्या काळ्या धुरानं वेढला होता की जणू काही पावसाचा ढग काळा जमिनीवरच्या अत्यंत जवळ यावा असं लोकांना वाटावं. अशाच प्रकारची परिस्थिती या संपूर्ण परिसरामध्ये होती आणि लोकांनी एक अंदाज बांधला होता की काहीतरी मोठं घडलेलं आहे. जवळपास 1.5 तास प्रचंड मोठी आग या संपूर्ण परिसरामध्ये लोकांनी पाहिली. जे जे काही अशा टेरेसवर अशा उंच ठिकाणी पोहोचले त्यांना सगळ्यांना ते दिसलं होतं. अंदाज त्यांचा हा होता की काहीतरी भयानक घडलंय, काय घडलंय त्याचा तपशील हळूहळू लोकांपर्यंत पोहोचला. अंकिता,
निश्चित. प्रसाद सर, तुम्ही आता या ठिकाणी आहात, स्वतः उपस्थित आहात. या सगळ्या दुर्घटना घडल्यानंतर या सगळ्या परिसराला, म्हणजे आपण जी बातमी सध्या देतोय की मेघाणी नगरच्या 1 किलोमीटर भराच्या परिसराला हा सगळा दुर्घटनेमुळे बाधित झाला हा परिसर, तुम्ही प्रत्यक्ष तिथे आहात, कशा पद्धतीनं ही हानी किती मोठ्या प्रमाणात असू शकते?
दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. पहिली हानी तर अत्यंत दुर्दैवी स्वरूपातली आहे की विमानातला केवळ एकमेव प्रवासी वाचलेला आहे. जितके प्रवासी होते म्हणजे एकूण विमानामध्ये जेवढी संख्या होती 242 वजा 1 म्हणजे 241 जण मृत्युमुखी पडलेले आहेत. ही अत्यंत धक्कादायक घटना आहे. एअर इंडियाच्या इतिहासातली ही एक धक्कादायक घटना तर आहेच, पण त्याच्या जोडीला जी माणसं प्रत्यक्षात विमानाशी, विमानाच्या उड्डाणाशी, विमानाच्या प्रवासाशी संबंधित नव्हती ती माणसं दगावलेली आहेत आणि ती जमिनीवर आपापलं काम करत होती. आम्ही थोड्या वेळापूर्वी जेव्हा या परिसरातल्या काही लोकांशी बोललो तेव्हा ही जी काळवंडलेली इमारत आहे, माझे कॅमेरामन सहकारी ललित चौधरी आहेत, ते आपल्याला ते दाखवतील.
तर ललित, आता आपल्याला जी इमारत दाखवतायत ते डॉक्टरांच्या खानावळीच्या संबंधातलं बांधकाम आहे. अनेक डॉक्टर तिथे जेवत होते, ताटावर बसले होते आणि अनपेक्षितरित्या घडलेल्या घटनेमुळे अक्षरशः त्यांना घास गिळण्याची सुद्धा संधी मिळाली नाही. घटनास्थळीच एकतर त्यांचा मृत्यू झाला, जखमी अनेक जण झाले, जीवाच्या आकांतानं सैरावैरा धावू लागले, अशी सगळी परिस्थिती इथे दिसून आलेली आहे. अंकिता, आणि या परिसरात आत्ताच्या घडीला सुद्धा एक गोष्ट वारंवार जाणवतीये, म्हणजे मी घटनास्थळाच्या जेवढ्या जवळ जायचा प्रयत्न केला, मानवी शरीर जळतानाचा जो वास असतो तो अत्यंत तीव्र असा दर्प या परिसरामध्ये आहे, तो सहन होत नाही खरं तर. आणि तशाच परिसरामध्ये इथे आत्ता बचाव कार्य सुरू आहे. आपल्याला खरं तर बचाव कार्य राबवणाऱ्या प्रत्येक मदतीच्या हाताचे आभार त्यासाठी मानायला हवेत.
निश्चित. प्रसाद सर, जसं तुम्ही अगदी थोड्या वेळापूर्वी दाखवलं की तुमच्या डाव्या हाताला खूप मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती आहे. खरं तर सुदैवानं असं म्हणावं लागेल की ही जी दुर्घटना घडली ती काही अंशी चांगल्या अर्थी घडली, कारण जर नागरी वस्तीत हे विमान कोसळलं असतं तर आणखी मोठी हानी होऊ शकली असती. मात्र आता जे विमानतळा परिसर, देशभरातल्या म्हणूयात, विमानतळा परिसरात जी नागरी वस्ती आहे, जी लोकं राहतात, त्यांच्या मनात आता हे भीतीचं वातावरण आहे, कारण सातत्यानं विमानं उड्डाण घेत असताना या परिसरात घेराव घातला जातो. कशा पद्धतीनं उपाययोजना आता केली जाऊ शकते, विमानतळ प्रशासन असेल किंवा हवाई कंपन्या असतील यांच्याकडून?
जगभरातला नियम आपल्याला नक्कीच लक्षात येत असेल अंकिता, की विमानतळापासून नागरी वस्ती कायम दूर ठेवायची असते. अनेक विकसित देशांमध्ये विमानतळ हे नागरी वस्तीपासून दूर आहे, पण भारत हा विकसनशील देश आहे आणि इथे टप्प्याटप्प्यानं गोष्टी विकसित होण्याच्या दृष्टीनं घडत असल्यानं बऱ्याचदा विमानतळ हे नागरी वस्तीच्या बाहेर जरी ठेवलं तरी नंतर नागरी वस्ती ही विमानतळापर्यंत पोहोचलेली आपल्याला दिसते. आणि म्हणून आता आणखीन एक विमान आकाशात झेपावताना आपल्याला दिसतं आहे. अशा पद्धतीनं नागरी वस्तीवरून सातत्यानं विमानं आकाशात झेपावताना आपल्याला दिसतायत. जी परिस्थिती अहमदाबादची आहे तीच परिस्थिती आपण मुंबईमध्ये सुद्धा अनुभवतोय. आणि येत्या काळामध्ये जरी आपण असं म्हटलं की पनवेलला नवीन विमानतळ आलं तरी पण त्याच्या आसपास नागरी वस्ती येणार नाही याचा काही कोणी म्हणजे स्टॅम्प पेपरवर लिहून देईल असं म्हणता येणार नाही. अंकिता,
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता या सगळ्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान देखील अगदी काही वेळापूर्वीच या सगळ्या घटनास्थळाची पाहणी करून गेले. आता जर आपण या दुर्घटनेच्या माध्यमातून आपण बोलायला गेलो तर ब्लॅक बॉक्स हा या घटनास्थळावरून सापडला. या ब्लॅक बॉक्सचं या सगळ्या चौकशीच्या माध्यमातून कशा प्रकारे महत्व आहे सर?
आपल्याला माहीत असेल, ब्लॅक बॉक्स ही अशी एक वस्तू आहे ज्यात कॉकपिटमध्ये वैमानिकांच्या आपापसातल्या बोलण्याबरोबरच वैमानिकांचं हवाई वाहतूक नियंत्रण कक्षाशी झालेला संवादाचं रेकॉर्डिंग असतं. त्याचबरोबर समजा एखादी एअर होस्टेस कॉकपिटमध्ये आली तर हवाई सुंदरीशी वैमानिक काय बोलतोय हे सुद्धा रेकॉर्ड केलं जातं. महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्याला ब्लॅक बॉक्स म्हटलं जातं तो काळ्या रंगाचा नसतो, तो प्रत्यक्षात लाल रंगाचा असतो. काळ्या रंगाचा त्याला आहे असं समजलं जातं. ब्लॅक बॉक्स म्हणजे आहे ती घटना आहे तशी नोंदवणारं यंत्र. या ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून घटना घडण्यापूर्वी काय काय घडलं होतं, वैमानिकांनी विमानाचा ताबा घेतल्यापासून दुर्घटना घडेपर्यंतचा प्रत्येक आवाज हा त्यात ध्वनिमुद्रित झालेला असतो आणि त्या ध्वनिमुद्रणाचा फायदा हा कायम अपघाताच्या आधीच्या घटनांच्या विश्लेषणासाठी वापरला जातो.
निश्चित प्रसाद सर, या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास खूप धन्यवाद आपण दिलेल्या या विश्लेषणात्मक माहितीसाठी. त्यामुळे घटनास्थळावरून आमचे वरिष्ठ सहकारी प्रसाद काथे सर आपल्यासोबत जोडले गेले होते आणि या सगळ्या परिस्थितीमुळे या घटनास्थळी कशा पद्धतीनं हानी पोहोचलेली आहे, जेव्हा मानव एखादा या आगीत होरपळला जातो, या सगळ्या घटनास्थळी मोठ्या प्रमाणात या सगळ्या मानवी सांगाड्यांचा दर्प मोठ्या प्रमाणात येत असल्याचं देखील आमच्या सहकाऱ्यांनी आमच्यापर्यंत माहिती पोहोचवली आहे. त्यामुळे एकंदरीतच हा सगळा परिसर सध्या या भीषण दुर्घटनेमुळे होरपळून निघाल्याचं दिसून येतंय. ही विमान दुर्घटना घडली आणि या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं सावट देखील पाहायला मिळतंय. या घटनास्थळी ज्या इमारतीवरती हे विमान कोसळलं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शोधकार्य सध्या केलं जातंय.